नमस्कार मित्रांनो, अर्थातच मी कांबळे संदीप. अनेक दिवसापासून आपल्याशी संवाद साधला नाही. शिक्षक भरतीच्या अनुषंगाने आज आपल्याशी संवाद साधण्याचं नियोजन केलं. गेल्या अनेक दिवसापासून शिक्षक भरतीची आम्ही आतुरतेनं वाट बघतोय. बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षा करत असल्यामुळं प्रत्येकांना चाहूल लागलेली आहे की शिक्षक भरतीची जाहिरात कधी येईल. गेल्या व्हिडिओमध्ये आपण या अनुषंगाने बरीच माहिती बघितलेली होती. महत्त्वपूर्ण एक अधिवेशन काळामध्ये ज्या प्रवर्गाच्या जागा अतिरिक्त झाल्या, या प्रवर्गाला जागा देण्याच्या अनुषंगाने एक मीटिंग होणार होती, ती झालेली आहे. त्या अनुषंगानं त्यावर बोलण्याचं बऱ्याच गोष्टी टाळल्या. त्यानंतर मग त्या अनुषंगाने त्यावर उपाय म्हणून शिक्षण आयुक्तांचं एक पत्र आलं 15 डिसेंबरला. त्यामध्ये त्यांना जागा देण्याच्या अनुषंगाने किंवा त्यांच्यावर जो काही अन्याय झाला आहे त्या अन्याय दूर करण्याच्या अनुषंगाने प्रत्येक जिल्हा परिषदमधील 10% जागा या कपात करण्यात आल्या. आता 10% जागा कपात सरसकट हे कुठल्याही गोष्टीचं त्या ठिकाणी उपाय नसतो. कपात धोरण हे खरोखर चुकीचं असते. मात्र ज्या प्रवर्गाच्या अतिरिक्त झाले, ज्या प्रवर्गाला जागा नव्हते त्यांना जागा येणं, त्यांना न्याय मिळवून देणं नक्कीच गरजेचं आहे. मात्र कपात धोरण कधीही चुकीचा उपाय असतो, तो शाश्वत उपाय नसतो. तुम्हाला आठवत असेल 2017ला मागासवर्गीयांच्या जागासुद्धा त्या ठिकाणी 50% कपात करण्यात आलेल्या होत्या आणि त्याचा इतिहास आपल्याला साक्षी आहे. ज्या जागा कपात होतात त्या मिळवण्यासाठी मात्र खूप धडपड करावी लागते आणि तो न्यायप्रविष्ट आतासुद्धा विषय असून त्यावर ठोस उपाय कार्यवाही झालेली नाही. मग जो काही रोस्टर घोटाळा झाला आहे तर त्यामध्ये आपण समर्थन करू का? तर मी बिलकुल असं नाही मित्रांनो. ज्या विभागातली किंवा ज्या क्षेत्रातले आकृतीबंध अपूर्ण आहेत तिथे सरसकट वित्त विभागानं 80% पदभरतीला मान्यता दिलेली होती आणि ज्या विभागातले आकृतीबंध पूर्ण झालेले आहेत तिथले 100% रिक्त पदाच्या जाहिरातीला मान्यता दिलेली होती. त्या अनुषंगानं शिक्षक भरतीच्या या ज्या काही आकृतीबंध अर्थातच रोस्टर्स म्हणू, संच मान्यता म्हणू किंवा मग अतिरिक्त झालेले शिक्षक म्हणू, त्या ठिकाणी समायोजन करणे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या प्रवर्गाला जागा नाही त्या प्रवर्गाच्या जागा निर्माण करणे किंवा तो काही घोळ झालेला आहे, अतिरिक्त आहे त्या प्रवर्गाचे, ते समायोजन करून त्या प्रवर्गाला जागा रिक्त करणं, अर्थात ते 20% जे काही आकृतीबंध झालेले पर्सेंटेज होते त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी समायोजन करायला पाहिजे होतं. मात्र तेच चुकीच्या पद्धतीने ते 10% सरसकट कपात करणं हे चुकीचं धोरण आहे.
त्या अनुषंगाने मित्रांनो, बऱ्याच गोष्टी वर्तमानपत्रात बी तुम्ही बघितलात, या संदर्भात मी इशारा बी दिला होता आणि त्या पद्धतीनं नियोजनही चालू होतं माझं. ते 10% जागा याच भरतीत आले पाहिजे या दृष्टिकोनातून. मात्र काही अधिकारी वर्गांशी खूप चर्चा केली, अभियोग्यताधारकांच्या पण गोष्टी काही समजून घेतल्या, भावना समजून घेतल्या. भविष्यकाळामध्ये जे काही निवडणूक लागू येणार आहे, आचारसंहिता लागणार आहेत, या सगळ्या गोष्टीचा एक सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करून जे काही मिळते ते सध्याच्या स्थितीला आपण घेऊया आणि जशा जाहिराती येतील तशा लगेच 10% जाहिराती त्या यावेत या दृष्टिकोनातून कपात झालेली जागा कशा पवित्र पोर्टलला येतील यावर आपण लढायचं ठरवलं आहे. त्यामुळे जे काही 70% जागा येतील ते सध्याच्या स्थितीला सरसकट आणि खाजगी अनुदानितच्या संस्थेच्या 80% जागा तात्काळ यावेत. त्यावर एक ठोस उपाय म्हणून नपा मनपा या पण जागा 80%च्या आसपास, ज्याने 70% ते यावेत या दृष्टिकोनातून आपण विचार करून तो जे काही आत्मदहनाचा इशारा दिला होता वर्तमानपत्रातून बघितलंच असेल तुम्ही, तर तो इशारा मी मुलांच्या हितासाठी, अभियोग्यताधारकांच्या हितासाठी तो पाठीमागे घेतलेला असून जाहिराती आल्याच्या नंतर तात्काळ त्या 10% जागासाठी मी लढणार आहे आणि त्या जागा या भरतीमध्येच आल्या पाहिजे आणि ज्या प्रवर्गाचे जागा नाहीत, अतिरिक्त प्रमाण झाले, त्यांना 100% न्याय मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून 100% मी माझं योगदान देणार आहे. प्रसंगी अन्नत्याग उपोषणाला बसेल, पण त्यांना त्या जागा मिळूनच देईल या ठिकाणाहून ते सांगायचं आहे. आता जाहिराती कधी, मग पसंतीक्रम कधी, या दृष्टिकोनातून आपल्याला विचार आला असेलच. मित्रांनो, मी थोड्या वेळाखाली आपले ग्रामविकासचे उपसचिव देशमुख साहेब आहेत यांच्याशी कॉलवर संवाद साधला. यापूर्वी पण साधला होता. त्यांनी शनिवारी आंतरजिल्हा बदली होईल असं सांगितले होते. मात्र आता आंतरजिल्हा बदलीच्या संदर्भात त्यांना विचारलं, काही प्रश्न विचारले तर त्यांनी सांगितलं की आंतरजिल्हा बदलीच्या अनुषंगाने ट्रायल जे आहे ते 2 वेळा झालेलं आहे आणि ते दोन्ही वेळा यशस्वी झालेलं आहे आणि आज सायंकाळपर्यंत सुद्धा ट्रायल होणार आहे. जर आज लवकर ते यशस्वी झालं तर आजच आंतरजिल्हा बदली होण्याची दाट शक्यता आहे 99%. आणि जे काही पात्र शिक्षक आहेत त्यांना आजच मेल जाईल. जर समजा यदा कदाचित आज उशिरापर्यंत ट्रायल झालं तर आज होणार नाही, सोमवारी आंतरजिल्हा बदली होईल. सोमवारी ते आज ट्रायल यशस्वी होईल उशिरापर्यंत आणि सोमवारी त्यांना प्रत्येकांना मेल जातील. आणि आंतरजिल्हा बदलीचा जे काही 6वा टप्पा आणि 5व्या टप्प्यातले वेटिंग लिस्ट होत्या ते पूर्णपणे प्रक्रिया पार पडेल. त्याच्यानंतर मग पुढील एक 8 ते 10 दिवसामध्ये, 8च दिवसामध्ये जास्तीत जास्त आपल्या शिक्षक भरतीच्या जाहिराती आपल्या पोर्टलला दिसायला सुरुवात होतील. या अनुषंगानं शिक्षण आयुक्त सूरजजी मांढरे साहेब यांनीसुद्धा वर्तमानपत्रामध्ये किंवा माध्यमाशी बोलताना सांगितले ते एका कार्यक्रमात नाशिकमध्ये की 25 तारखेपासून आपल्याला जाहिराती दिसतील. तर नक्कीच 25 नाही, पण तिथून एक काल 25 म्हणजे त्यांना असं म्हणायचं होतं की आंतरजिल्हा बदली 25ला होईल असं म्हणायचं होतं त्यांना. पण मित्रांनो, आंतरजिल्हा बदली झाल्यावर पुढील एक 4 ते 8 दिवसामध्ये आपल्याला 100% जाहिराती दिसतील. आत्ता थोड्या वेळाखाली मी अधिकाऱ्यांशी संवाद साधल्यावर माझ्या निदर्शनात आलेलं आहे. त्यामुळं निश्चिंत राहा मित्रांनो, आता कुठल्याही प्रकारे आपल्या जाहिराती येणार म्हणजे येणार. जाहिराती आल्यावर तात्काळ आपल्याला पसंतीक्रमासाठी त्या ठिकाणी टॅब दिल्यात येईल. मग आता तुम्ही म्हणाल ते TETचे जे काही केसेस होते तर त्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं नाही, सेल्फ सर्टिफिकेशन झालेलं नाही, तर त्यांचं कसं? तर मित्रांनो, त्यांचं जे काही सेल्फ सर्टिफिकेशन आहे ते आपलं पसंतीक्रम देताना त्यांचं सेल्फ सर्टिफिकेशन होऊन जाईल. त्यांच्यासाठी काही वेगळा असं वेळ दिला जाणार नाही. सायमल्टेनियसली दोन्ही गोष्टी त्यांच्या होऊन जातील. त्यामुळं आता शिक्षक भरतीच्या पसंतीक्रमासाठी आणि जाहिरातीसाठी कुठलेही अडथळे आणि अडचणी नाही आहेत, एवढं या ठिकाणी स्पष्ट सांगतो. येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही पद्धतीनं शिक्षक भरतीवर कोणतंही संकट नाही, कोणत्याही संकटाला आता शिक्षक भरती थांबणार नाही, एवढं या ठिकाणी 100% सांगतो, ग्वाही देतो मित्रांनो. आता इथून मग आपलं ध्येय काय असेल, इथून आपले धोरणं काय असतील, तर मित्रांनो तात्काळ शिक्षक भरतीच्या जाहिराती येणं, त्यांना नियुक्त्या मिळवून देणं, त्यानंतर मग 10%साठी लढा देणं आणि त्यांच्या जे काही शिक्षक रुजू होतील किंवा ज्यांची नियुक्ती होईल, निवड होईल, त्यांना वेटिंग लिस्ट लागली पाहिजे, यासाठी आपला लढा कायम असेल. 9 ते 12च्या जागा जास्तीत जास्त कशा येतील यासाठी आपलं पाऊल उचललेलं असेल आणि जास्तीत जास्त कमी मार्क्सच्या मुलांना कसा न्याय मिळेल हे आपलं अंतिम ध्येय असेल. मात्र 10% जे कपात झाले त्या ठिकाणी एक गोष्टीची खंत नक्की आहे की ज्यांना झडपी मिळणार होतं त्यांना नक्कीच संस्था मिळेल, कारण त्या 10% प्रत्येक प्रवर्गाच्या कमी होत आहे जागा, म्हणून हा फटका नक्कीच आपल्याला सहन करावा लागणार आहे. मात्र त्या जागा कशा लवकरात लवकर येतील यासाठी आपण 100% परिपूर्ण एक शाश्वत नियोजन करणार आहोत. वेळप्रसंगी कुठल्याही लेवलला जाऊन त्यावर लढा देता येईल आणि कुठल्याही पद्धतीनं त्याला न्याय मिळवून देण्यासाठी आपण तत्पर आहोत. या ठिकाणी एवढे शब्द देतो मित्रांनो आणि खूप खूप तुम्हाला या ठिकाणाहून शुभेच्छा देतो की आता आपली शिक्षक भरतीची अंतिम घडी एकदम टोकावर आलेली आहे, एवढं सांगतो मित्रांनो. आपण जर या व्हिडिओला नवीन असाल Sandeep kamble official चॅनलवर तर नक्की लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.